नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आपण मागच्या अंदाजामध्ये 10 दिवसापूर्वी सांगितलं होतं की पूर्व विदर्भात पाऊस पडणार, तर कालच नांदेड, नायगाव, देगलूर, चंद्रपूर, अमरावती काल बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झाली, म्हणजे 16 मार्चला चालू झाली. पण शेतकऱ्यासाठी आणखीन एक खास करून अंदाज देणार आहे, कारण की हा पाऊस फक्त पूर्व विदर्भातच पडणार आहे, म्हणजे पूर्व विदर्भात पडणार आहे म्हणून खास करून पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. पूर्व विदर्भामध्ये हळदीचं पीक काढणं चालू आहे, कांदा काढणं चालू आहे, त्याच्यानंतर गहू काढणं चालू आहे, हरभरा देखील काढणं चालू आहे. म्हणून फक्त पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात ठेवा. आणि सांगायचं झालं तर म्हणजे आज आहे म्हणजे आणखीन जवळपास 18 मार्च, 19 आणि 20 आणि 21 मार्चपर्यंत पूर्व विदर्भात अवकाळीचं संकट आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर पूर्व विदर्भामध्ये आणि नेमक्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यापर्यंत पाऊस येऊ शकतो, तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली. त्याच्यानंतर तो पाऊस तेलंगणात खूप पडणार आहे, छत्तीसगडकडे पडणार आहे. तेलंगणात छत्तीसगड पडल्यामुळं त्याचा फटका आपल्या महाराष्ट्रातल्या लगतच्या तालुक्याला, जिल्ह्याला पडणार आहे. म्हणून अहमदपूर, उदगीर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, तसेच अकोला, अमरावती आणि तो पाऊस बुलढाण्याच्या जवळपास येईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे पश्चिम विदर्भाकडे म्हणजे एवढं काही पडणार नाही, त्याच्यामुळे एवढं काही घाबरायचे कारण नाही. फक्त जास्त पाऊस पूर्व विदर्भामध्ये म्हणजे 5-6 जिल्ह्यामध्येच पडणार आहे.